प्रिय अतुल, खरं खरं सांग, आयुष्याच्या रंगमंचावरून अशी धक्कादायक एक्झिट घेताना तुझ्यावर, तुझ्या नाटकांवर अलोट प्रेम करणाऱ्या, अनेकानेक भूमिकांचा आनंद घेणाऱ्या रसिकांची तू काहीच पर्वा केली नाहीस. चटका लावून निघून गेलास. तुझ्या गालावरची गोडखळी आणि प्रसन्न हास्याने मराठी मनावर अधिराज्य गाजवणारा अतुल परचुरे नावाचा अभिनेता आमच्यात नाही, हे वास्तव स्वीकारणे जड आहे, वेदना देणारे आहे. तुझ्या मराठी मालिका, नाटके आणि चित्रपट इतकंच नव्हे तर हिंदी मालिका आणि चित्रपटातूनही प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले. दुर्दम्य इच्छाशक्तीच्या भरोशावर तू जीवघेण्या आजारावर मात केलीस आणि खरं खरं सांग, या नाटकातून तू पुन्हा रंगमंचावर दमदार एंट्री केली. तुझ्यातला अभिनेता सगळ्यांनी अनुभविला आणि सायंकाळी ही बातमी खूप धक्का देऊन गेली. विनोदी तारा निखळला. नाटक, चित्रपट आणि मराठी मालिकांमधून घराघरांत लोकप्रिय झालेले अभिनय संपन्न विनोदी अभिनेते अतुल परचुरे यांच्या निधनाचे वृत्त सर्वांसाठीच धक्कादायक आहे. त्यांच्या निधनाने कलाविश्वात झालेली पोकळी कधीच भरून न निघणारी अशी आहे. इतरांना हसवता हसवता आपल्या आयुष्याची एक्झिट घेणा या या विनोदवीराच्या स्मृती कायम संस्मरणीय असतील. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो, हीच प्रार्थना. अष्टपैलू अभिनेते अतुल परचुरे यांची कारकीर्द. मराठी मनोरंजन विश्वातील दिग्गज आणि प्रतिभावान अभिनेते असलेल्या अतुल परचुरे यांचे आकस्मिक निधन झाले. अतुल परचुरे यांनी मराठीसोबतच हिंदी विश्वात देखील आपल्या विनोदी भूमिकांनी प्रेक्षकांवर छाप सोडली. अतुल परचुरे म्हणजे नाटकांमधील राजा माणूस. त्यांनी त्यांच्या अभिनय कारकिर्दीमध्ये अनेक अजरामर नाटकांमध्ये काम करत त्यांनी आपली प्रतिभा प्रेक्षकांसमोर आणली. यासोबतच अतुल यांनी मालिका आणि चित्रपट या दोन्ही माध्यमांमध्ये देखील आपला ठसा उमटवला. जे एक वाक्य व्हायरल झालं होतं ते, कारण एखादा परीक्षेतून गेलेलाच माणूस असा मौल्यवान सल्ला देऊ शकतो. आपण समोरच्यासाठी काय आहोत, समोरचा आपल्याला काय समजतो, हे आपल्याला कळणं फार महत्वाचं असतं. त्यात गल्लत झाली तर फार गडबड होऊ शकते. तुम्ही एखाद्याला फार जवळचा मित्र समजता आणि तो फक्त तुम्हाला टाइमपास समजतो. त्याला वेळ असल्यावर तो वेळ घालवण्यासाठी तुम्हाला आठवतो, पण जेव्हा त्याला बाय चॉईस वेळ असतो तेव्हा इतर लोक त्याला आठवतात आणि तुम्हाला सांगतात वेळ नाहीये, तेव्हा वाटत आपण कुठेतरी चुकतोय. अतुल परचुरे. नक्कीच मौल्यवान सल्ला. आयुष्यात माणसं ओळखता आली पाहिजेत. अतुल परचुरे, एक बहुगुणी कलाकाराचा निरोप. मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीचे ज्येष्ठ चतुरस्त्र अभिनेते अतुल परचुरे यांचे निधन हे मराठी कलाक्षेत्राला बसलेला एक अपरिमित धक्का आहे. त्यांच्यासारखा कलाकार काळाच्या पडद्याआड गेल्याची बातमी ऐकून हृदयाला चटका लागतो. त्यांनी त्यांच्या प्रत्येक भूमिकेतून प्रेक्षकांना खळखळून हसवलं आणि त्याच भूमिकांमधून त्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी आणलं. त्यांच्या जाण्याने एक असामान्य कलाकार हरपला आहे आणि त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.